अनकोत बरि अद्यान हम्म नमस्कार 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 yeah. yeah. हेलो दुगुता रोशनी नमस्कार कई मजी चैनल ओके ओके यह तो सारी पोस्टी यह तो सारी ये तो पहला ये तो ध्वनि शब्द बड़ा हो इस बार ना देख पड़ी थी पहला ध्वनि शब्द परी

आकड़े बरी इकड़े बरी इकड़े को सी खाली ए सीसी वाले खाली उतरा मम्मा मम्मा हम्म വണ്ടി ഇലരെ ഹാ വരൂ ഹാ കൊടയ പിടിച്ചിട്ട് hi hello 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 chandabari chandabari

अटे कड बरी गरी पटपट हेलो, सीसी वाले खाली उतर पटपट बरी पट लाइन पट, पट लाईन

Hmm. काय नाही अजून जेवण अजून जेवण तुझं झालं का जेवण बाकी आहे रे पापा माझं पण जेवण आज आपण बाकी आहे ना हॅलो चिंदक सर कोणतो टाळत ते कश लाईक करा रे बापांनो चल बरोबर आहे अंधारात का केलंय लाईट गेलाय ना आमच्याकडे नाही केलं लाईट खडू लाईट डाऊन थँक्यू धन्यवाद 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 誰も。 हॅलो हाय काय झाले आहे डन अँड थँक्यू काय झालं काय ना मला सावा ॲड सावा का आवाज पैसे तुम्ही बनला ना mengikuti sana. Selalu pasti di ha? pun Hmm. ini. Hmm. Beri. इल्ली बरी त्यानु इली हॅलो बरे वाईक करा लाईव्ह लाईक करा रे बापा सी सी फुलला आहे पण हे कामाचं नाही

जेवण झालं ताई बाकी रे बाबा कुठून अजून जेवण आहे काय नाही बघ पोरांचा अभ्यासच होईल सात पेज़ अभ्यास केली अनु हंगे light नॉर्मली लोकल रबर बोलते का थोड़ी दी ये दे ले बा यार ले रहा की हो ये मना दो काय बनवला आहे जेवायला अरे भाजी बनवायचा आहे अजून दुपारी बनवलेला स्वयंपाक तसंच आहे भाजी बनवायचा आहे मला अजून बघू मिस्टर काय आणताय भाजीला नाही का नाही ना अजून विहा इले छलता दो बऱ्या अर्ध्या माडू

बी याला बी इंग्लिश बोल कौन भी है मला इंग्लिश येत नाही मला इंग्लिश याद नाही बर का लाइट बंद है का लाइट घेली ना पापा लाइट घेली कवा घेली तो सहाला लाइट गेल तो साढ़े पांच सहाला अजून लाइट नहीं जानो आहे ए मी मराठी बोल मराठी कमेंट कर भी हान तुझ्यासारखं रात्रभर लाईव्ह लाई येऊन कसं कमेंट करतोय ना रात्र दिवस कसं तू लाईव्ह हुडकून येऊन कमेंट करतोय ना तुझ्यासारखं आम्ही पण जस तुझा वाऱ्यावर सोडलं ना तसंच आम्ही पण वाऱ्यावर सोडलो समजलं का तू जस तुझ संसार सोडलं ना वाऱ्यावरती दुसऱ्यांच्या लाईव्ह मध्ये येऊन कमेंट करून टाइम घालतो ना तसंच आम्ही समजलं का डोकरा लाईट गेली का हा गेली बरे पण बटा हाय हॅलो आवाज पण तुझ्यासारखं तुझ कस आहे ना नेचर तसं दुसऱ्यांचं पहिलं तुझं नेचर बघ घाण आहे का काय फालवा आहे का किड्या पडल्यात तुझ्या नेचर मध्ये पहिला बघ आणि नंतर बोल मला जेवण करा नंतर करेन पनीर आणली काय माहिती बिहान हॅलो तुझ्या गाडीत काही टोचल का आम्ही संसार वाऱ्यावर तर सोडू दे तसंच सोडू दे तुला कराय काय करायचं रे डुकरा संदेश आई खाल्या निघ इथून डुकरा चेहरा पण नाही चांगला ओघी लाई येतात ही लोक हा ना डोकरा तुझं काय जो चांगला आहे का चांगला आहे तू त्यात झाक मारायला आमच्या लाईव्ह मध्ये कमेंट करा लाईक घालायला येतं नालाय कुत्र्या हाय आरती आरती हाय कशी आहेस संध्या कर कमेंट तुझ्या आईचं दाणा तुझ्या आईचं घातलं नाही ना तिथं तुझ्या घरी येऊन कम्प्लीट करून बघ तुझ्या तुझ्या ना तुझ्या गांडेतला किड पडावं असं करतो तिथे पाऊस पडत आहे का या मगपासून तुझी कमेंट बघत आहे लेडीजला काय टार्गेट करता रे आडव्या लोकांसाठी साडी घाल लेडीज सारखे बांगड्या भर लेडीज असं आहे ग आरती बांगड्या त्याला फक्त बांगड्या साडी घालायचं एवढच आहे एवढंच राहिलं बर का हॅलो हाय हाय योगेश तू हसू नको तुझं पण कमेंटला लक्ष आहे माझी संदेश बांगड्या व साडी घाल करणार आहे संदेश कुत्रा आई घाल्या भेंचो कुठला कर कमेंट तुझ्या आईचं दाणा कोद्रा तुझ्या अग एक इंग्लिश मध्ये ओके ओके तुझी कमेंट स्क्रीनशॉट मारून नाही कंप्लेंट केलं ना तुझ्या घरापर्यंत नाही आलं तर तेव्हा बदल नाव माझ कर संदेश का मेह तुझ्या गांडीत दम असल तर नमस्कार नमस्कार, अनुखत आरती कशी आहेस ग जाऊ दे मरू दे सोड त्याला फालतो खाकू मला वाढ कर कमेंट आई घालते मी तुझा तुझा घरी येऊन नादीला लागू नको धनगरची आहे तर तुझ मुंडेच उडवीन तुझ्या घरापर्यंत येऊन चेष्टामध्ये घेऊ नको डुकरा तुझा अख्खा खानदानला हे करीन मग तुमचं जेवढं तुझ्या खानदान मध्ये आहे ना तेवढं सर्वांचं सत्यानाश करेन मुंडेच उडवीन खांदानात समाप्त करेन तुझल तु खराब आहे ना तुझ्यासारखंच मी पण फालतू कमेंट केली होती हो का लाईक सोलापूर कुठे राहता सोलापूर स्थिती देणार आहे डुकर तुझा पत्ता पत्ता का घेऊन येते की पोलीस सांगतंय तेव्हा तुझ्या गाडीतला किड जेव्हा पडल ना खाली तेव्हा तुला समजल ज्योती हे लोक स्वत तर पुढे जात नाही तर पण एखाद्या पुढे जात असताना त्यांना टार्गेट करतात हा ना ह्यांच्या वखद नाही का ह्यांच्या गांड एकदम नाही जाऊ दे की तिकडं पुरुषांच्या लाईमध्ये जावा की रे गड्यांच्या लाईमध्ये तुमचे गांड मारतात त्यांनी चांगलं प्रमाणात समजल तुम्हाला इथं बायांच्या लाईमध्ये येऊन काय तुमचं हे दाखवत आहे ताकद दाखवत गड गड्या आहे तू मला तर नाही वाटत तू जेन्ट आहे म्हणून छक्का वाढतो तू नामर्द मर्द वाटतो ना मर्द संदेश मी छान आहे ओके झुरा सोनास अरे मी स्क्रीनशॉट मारलं ना तू डुकरा काय विचारतो मला मी तुझी कमेंटचं ना स्क्रीनशॉट मारलं ते मी बरोबर की तुझी स्क्रीनशॉट जेवढा कमेंट आहेत ना तेवढा सर्वांचा स्क्रीनशॉट मारलं मी संदेश शांत बस जेवण झालं का ज्योती बाकी आहे चांगलं बोल ना काय नीट आहे बर का हा बोला पाटील दादा झालं का जेवण तुमचं पण आरती जेवण केली का ग बर पटपटा आण वर दे ताई मला पण सपोर्ट Oke okay, only suman Bi no no b

त्याला अभ्यास करत आहे सप माझ पण करायचं आहे भाजी वगैरे या आरती जय महाराष्ट्र योगददा जय महाराष्ट्र बाळाला शांत करायला का कुठं कोण रडत आहेत का अभ्यास करत आहेत त्यांनी हाय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मी हो अच्छा कर कर आरती कर आरती कर हेलो हेलो अतीन कन्नडा ठेवता बॅग मध्ये तुझं बॅग मध्ये ठेवत जेवण करून येतो परत मी लवकरच लाईव्ह बंद करणार आहे बर का विहान कारण माझ्या मोबाईलला चार्जर नाही इडू या ती बॅगो लवकरच बंद करणार आहे आम्ही नाशिक अच्छा भाऊजी कुठे गेले त्यांनी नोडा हे सर नोडता आता पाच ते दहा मिनिट लई झालं तर पाचच मिनिट घेणार मी ए जाणून जाणून निंद्या पुरतो सोलापूर सोलापूर ची आहे जड मग एऊन ठेऊ तर ते ठेव वरती पाटी पायचं ओके तिथं ह्या तिथं फरचीवर पडला जा ठेऊ जा

बाय सर्वांना भेट सकाळी बाय बाय